मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, वतन है हिंदोस्तां हमारा. मित्रांनो, दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम, जम्मू काश्मीर या ठिकाणी निरपराध टुरिस्ट लोकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध. या आतंकवादी हल्ल्यामध्ये जवळजवळ 27 निरपराध जीवांचा बळी गेलेला आहे. यामध्ये मी नावं वाचत असताना मन अगदी खिन्न झालं. त्यामध्ये सर्वप्रथम आहेत बितन अधिकारी, वेस्ट बेंगॉलमधून आहेत, समीर गुहा, waste Bengal, Manish Ranjan, waste Bengal, Sushil Nathaniel, Madhya Pradesh, Syed Adil Hussain, Jammu and Kashmir, Hemant Suhas Joshi, नाही, महाराष्ट्र, लेफ्टनंट विनय नरवाल, हरियाणा, अतुल श्रीकांत मोने, महाराष्ट्र, नीरज उधवानी, राजस्थान, सुदीप नेउपाने, नेपाळ, शुभम द्विवेदी, उत्तर प्रदेश, प्रशांत कुमार, ओडिशा, एन रामचंद्रन, केरला, संजय लक्ष्मण लेले, महाराष्ट्र, दिनेश अगरवाल, छत्तीसगड, दिलीप दिसले, महाराष्ट्र, जे. एस. चंद्रमाऊली, आंध्र प्रदेश, सोमिसेट्टी मधुसूदन राव, कर्नाटका, संतोष जगदाळे, महाराष्ट्र, भारत भूषण, कर्नाटका, सुमित परमार, गुजरात, सतीश परमार, गुजरात, टॅग हेलियांग, अरुणाचल प्रदेश, शैलेश कलाथिया, गुजरात, मंजुनाथ राव, कर्नाटका, कौस्तुभ गणबोटे, महाराष्ट्र. अशा प्रकारे हे 27 निरपराध जीव या भ्याड आतंकवादी हमल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. या सर्वांच्या परिवारासोबत सर्व भारत देशाच्या जनतेच्या संवेदना आहेतच. त्यांना या दुःखामधून बाहेर निघण्याची शक्ती मिळो एवढीच इच्छा बाळगतो. पण मित्रांनो, या हल्ल्यानंतर आपण जे पडसाद बघतोय यामध्ये अनेकांची अनेक मते आहेत. या अगोदरसुद्धा हमला झालेला सैनिकांवरती जम्मू आणि काश्मीरमध्येच.
त्यामध्ये जे निरपराध बळी गेले, अनेक सैनिक विनाकारण मारले गेले. पुलवामा हल्ला, या पुलवामा हल्ल्यामध्ये 300 किलो RDX कुठून आलं, अद्यापसुद्धा त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. ही खूपच लाजिरवाणी गोष्ट देशाच्या सरकारसमोर आहे. आणि अशा पद्धतीने जर यंत्रणा कामं करत असतील तर सामान्य जनतेने कसं राहायचं देशामध्ये? आपण एवढा टॅक्स भरतो, सरकार चालवणारी लोकं त्या टॅक्सचा फायदा घेऊन विमानाने देशविदेशामध्ये प्रवास करतात, सर्व प्रकारच्या सुखसुविधा ते उपभोगतात आणि जनतेला जर असं वाऱ्यावर सोडत असतील तर ही खूपच गंभीर बाब आहे असं मला वाटतं. मित्रांनो, या प्रसंगी सरकारला प्रश्न विचारले पाहिजे, सर्व नागरिकांचे ते अधिकार आहेत. पण हे सगळं होत असताना एक गोष्ट मला जाणवली, बरेच TV channels आणि बरेच लोक यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, या लोकांचं म्हणणं आहे की दहशतवाद्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या. तिथल्या प्रत्यक्षदर्शींसुद्धा या गोष्टीची पुष्टी केलेली आहे. नक्कीच ही गोष्ट झाली नाही पाहिजे, व्हायला नको होती. परंतु मित्रांनो, दहशतवाद्याकडून आपण सभ्यतेचं किंवा सुसंस्कृतपणे वागण्याची अपेक्षा तर नाही करू शकत ना. त्या लोकांनी मुद्दाम जातीय तेढ निर्माण करण्यासाठी हे कृत्य केलं असावं. पहिल्यांदाच ही घटना घडलेली आहे असं निदर्शनात येत आहे. पण त्यांचा तो उद्देशच होता की भारतामध्ये हिंदू मुस्लिम असं राजकारण चालावं, असा जातीय तेढ निर्माण या ठिकाणी व्हावं. म्हणून मग आपण सुद्धा जातीय तेढ निर्माण करायचं का? नाही करायला. तर असं नाही झालं पाहिजे मित्रांनो. कारण भारतामध्ये अनेक जाती धर्माचे लोक, अनेक पंथाचे लोक, अनेक भाषा बोलणारे, अनेक प्रकारची वेशभूषा करणारे सर्वजण गुण्यागोविंदाने एकत्र राहतात आणि भारत देशाची हीच विशेषता आहे. अनेकता में एकता, यही हमारी विशेषता. आपण असं पुस्तकांमध्ये लहानपणापासून वाचत आलो आहे आणि सर्व धर्मांचा सन्मान आपण केला पाहिजे. काही अनुचित प्रकार घडतात आणि जातीय तेढ निर्माण करण्याची संधी काही लोकांना मिळते. आणि एवढ्या सहजासहजी आपण भारतीय लोक आपलं ऐक्य विसरून एकमेकाचे दुश्मन जर झालो तर देशाचं स्वातंत्र्य आणि देशाची लोकशाही लवकरच संपुष्टात येईल.
त्यासाठी आपण सर्वांनी मिळून एकमेकांना या कठीण परिस्थितीमध्ये सहकार्य केलं पाहिजे. एकमेकाच्या धर्माचा, एकमेकाच्या विचारांचा आदर केला पाहिजे. मित्रांनो, हे राजकारणी लोक मुद्दाम आपली पोळी शेकून घेण्यासाठी अशा प्रकारचं वातावरण तयार करतात, मुद्दाम जातीय तेढ निर्माण करतात, लोकांलोकांमध्ये भांडणं लावण्याचं काम करतात. नक्कीच आता बिहारमध्ये निवडणुका आहेत, तर ह्या गोष्टीचा फायदा घेण्याचं कामही विशिष्ट नेते, विशिष्ट पार्टीचे लोक घेण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. पण या लोकांच्या भावनांचं आपण बळी नाही पडलं पाहिजे. ठीक आहे, आतंकवाद्यांनी हा प्रश्न विचारून लोकांमध्ये एक दुर्भाव निर्माण केलेला आहे, लोकांमध्ये एक प्रकारचं वातावरण निर्माण केलेलं आहे की लोक आपसात भांडावेत, भारत देशामध्ये अशा प्रकारचं जातीय तेढ निर्माण व्हावं, हा त्यांचा उद्देश असू शकतो. पण आपण जर सुशिक्षित असून त्या अनपढ आतंकवाद्यांच्या विचारांचा, त्यांच्या प्लॅनिंगचे बळी पडत असल तर मग काही उपयोग नाही मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, ह्या हल्ल्यामध्ये आपल्या निदर्शनास काही गोष्टी आल्या असतील. तिथले जे मृत्युमुखी पडलेल्या लोकांचे जे परिजन होते, त्यांचे जे परिवारातले लोक होते, ते सांगतायत की स्थानिक लोकांनी त्यांना खूप जास्त मदत केलेली आहे. तिथले स्टॉलवाल्या लोकांनी त्यांच्याकडून अजिबात पैसे घेतले नाही कोणत्याही खाण्यापिण्याचे. हॉटेलवाल्यांनी सुद्धा त्यांच्याकडून पैसे घेतलेले नाहीत मित्रांनो. टॅक्सीवाले बोलले, आता विविध महिला आणि लहान लहान मुले सांगत आहेत की हॉटेलवाल्यांनी सुद्धा पैसे नाही घेतले, स्टॉलवाल्यांनी सुद्धा पैसे नाही घेतले, टॅक्सीवाले त्यांना एअरपोर्टपर्यंत सोडायला त्यांच्यासोबत होते, त्यांनीसुद्धा एकही रुपया चार्ज केलेला नाही, त्यांच्याकडून पैसे घेतलेले नाहीत. उलट ते बोलले की दीदी, आप लोगों को अगर ज़रूरत रहे, किसी प्रकार की ज़रूरत हो तो हमको बताइए, हम आपका पूरा सहयोग करेंगे. पूरा कश्मीर के सभी लोग आप लोगों के साथ में है इस दुखद घटना में. तर असा आपण विचार करू शकता की तिथल्या लोकांची मानसिकता किती छान आहे, तिथले लोक किती सुंदर आहेत. ते आपलेच भारतीय लोक आहेत मित्रांनो. त्यांनी मन मोठं करून अशा कठीण परिस्थितीमध्ये लोकांना बाहेर काढण्याचं काम केलं. एक आपण व्हिडिओ बघत असाल, एक व्यक्ती बिचारा तो घायाळ झालेल्या लोकांना पाठीवर घेऊन तेवढ्या डोंगरावरून तो चढत असा, म्हणजे पायी पायी त्यांना पाठीवर घेऊन येतोय, खाली आणून सोडतोय त्यांना. किती लोकांचे त्यांनी प्राण वाचवलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये एका शहीद व्यक्तीचं नाव सय्यद आदिल हुसेन शाह, हा बिचारा घोडस्वार आहे. याचं काम होतं की ते ज्या ठिकाणी हो दहशतवादी हल्ला झाला, हे उंचावरचं ठिकाण आहे, या ठिकाणी लोकांना घोड्यावर बसून त्यांना तिथपर्यंत न्यायचं, तिथून परत वापस आणायचं, हा त्यांचा व्यवसाय होता मित्रांनो.
आणि याच्याचवरती त्यांचं अख्खं कुटुंब जगत होतं. पण या सय्यद आदिल हुसेन शाह या माणसाने काय केलं, तर त्या दहशतवाद्यांना रोखण्याचं काम केलं. छातीचा दगड करून त्याच्यासमोर उभे राहिले आणि हे आमचे टुरिस्ट आहेत, हे आमचे देव आहेत, यांच्यावर तुम्ही असा भ्याड हल्ला करू नका, यांना मारू नका, याने आमचं टुरिझम खतम होईल, हे आमचे मेहमान आहेत आणि यांची रक्षा करणं हे माझं काम आहे, असं म्हणून ते समोर गेले दहशतवाद्यांच्या आणि दहशतवाद्यांनी त्यालासुद्धा गोळ्या झाडल्या आणि त्या व्यक्तीला वीरमरण त्या ठिकाणी आलेलं आहे. तर ही जी घटना आहे ही किती सुख देणारी आहे मनाला, की असे देव माणसं, माणसाच्या रूपात देव असलेले व्यक्ती, ते कोणत्याही धर्माचे असो, कोणत्याही समुदायाचे असो, त्यांचं नाव आहे सय्यद आदिल हुसेन शाह, मुस्लिम समुदायाचे आहेत काश्मीरचे. त्यांनी लोकांचा जीव वाचवण्यासाठी मित्रांनो स्वतःचा जीव दिलेला आहे. तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं हे किती चांगलं उदाहरण आहे. तर अशा उदाहरणावर लक्ष आपण घातलं पाहिजे. उगीचच जातीय तेढ निर्माण करण्यापेक्षा अशा देवमाणसांच्या कुर्बानीचं आपण भान ठेवलं पाहिजे, त्यांना आदरांजली आपण वाहिली पाहिजे या निमित्ताने. त्याचबरोबर मी एक वाचत होतो पोस्ट, त्याच्यामध्ये इमाम आहेत डॉक्टर अमर अहमद इलियासी, हे इमाम आहेत. यांनी बघा काय म्हटलेलं आहे. मुस्लिम आहेत, मुस्लिम इमाम आहेत, ते मोठ्या पदावर असतील, पण त्यांचं म्हणणं किती चांगलं आहे बघा. त्यांनी बोललेलं आहे, दहशतवादाला कोणताही धर्म नसतो, म्हणून कोणत्याही दहशतवाद्याच्या मृत्यूनंतर यापुढे त्याच्या जनाजाची नमाज पढू नये, कारण दहशतवादी राक्षस असतो आणि राक्षसाला त्याच्या मृत्यूनंतर अशीच वागणूक दिली पाहिजे. बघा मित्रांनो, एक मुस्लिम इमाम एवढ्या सुंदर पद्धतीनं आपले विचार मांडतायत, दहशतवाद्यांना राक्षस म्हणतायत ते. मग यांचे विचार किती छान आहेत. मग अशा लोकांचे विचार, अशा लोकांच्या भारतीय लोकांना केलेल्या मदत त्या टायमाची, म्हणजे तिथे जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस मुस्लिम लोक पण मारले गेलेत, बऱ्यापैकी खूप सारे नाव आहेत मुस्लिम लोकांचे, ते सुद्धा मारले गेले. आणि तिथल्या जे स्थानीय लोक आहेत जम्मू आणि काश्मीरचे, त्या लोकांनी किती पुढे येऊन सगळ्यांची मदत केलेली आहे. त्यांच्या भावना किती, म्हणजे ते रडत, अक्षरशः ते रडू कोसळलं त्या लोकांना. अशी परिस्थिती नको व्हायला पाहिजे होती. त्यांना किती दुःख झालं या गोष्टीचं. याच्यावरून असं समजतं की जम्मू अँड काश्मीरचे जे मुस्लिम बांधव आहेत ते भारतीय हिंदू लोकांसाठी किती आपलं योगदान देतात, किती प्रेमाळ वागणूक त्या लोकांची आहे. मग उगीच आपण हिंदू मुस्लिम हे तेढ निर्माण करून देशाचं वातावरण गढूळ करण्यापेक्षा हे जे काही आदर्श लोक आहेत, आदर्शवादी लोक आहेत, या लोकांचं आपण उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे.
आणि भारताची ही सुंदरता आपण अजून लोकांना सांगितली पाहिजे. आणि खरंच आहे, हे सत्य आहे ना, आपण खोटं नाही सांगायचं आहे. हे राजनैतिक दलं, हे नेते मंडळी ही आपली रोटी शेकून घेण्यासाठी, आपली संधी काढून घेण्यासाठी हे जातीय तेढ निर्माण करत आहेत. दहशतवादी बोलले, आपण मान्यच करतोय, दहशतवाद्यांनी ठीक आहे, धर्म विचारून त्यांनी गोळ्या झाडल्यात, पण दहशतवादी आहेत ते, मूर्ख आहेत ते, राक्षस आहेत ते. त्यांच्याकडून आपण म्हणजे सर्व धर्म समभाव ही भावना त्यांच्याकडून आपण अपेक्षा नाही करू शकत ना. त्यांच्या म्हणण्यानुसार आपण वागणार आहोत का? उलट भारत सरकारने लवकरात लवकर त्या लोकांना पकडून त्यांना कठोर मधला कठोर दंड दिला पाहिजे. आणि असे प्रकार वारंवार घडत असतील तर सरकारला सुद्धा स्वतःच्या गिरेबानमध्ये झाकून ते जरा पाहिलं पाहिजे. त्या गुजरातच्या भगिनी सांगत आहेत, तो जी छोटासा मुलगा किती चांगले विचार त्यांनी मांडलेले आहेत. एवढा छोटा मुलगा जर आपल्याला सांगत असेल तर सरकारच्या डोक्यात हा प्रकाश पडत नाही का? शैलेश कलाथिया हे जे गुजरातचे बंधू आहेत, यांचं निधन झालं त्या ठिकाणी. त्यांची पत्नी आहे, त्यांचा तो छोटासा मुलगा तो सांगतोय की तिथे 1.5 तासापर्यंत एकही सैनिक तिथे नव्हता. मग हा सिक्युरिटीचा किती मोठा लॅप आहे. अशा पद्धतीचं जर जम्मू आणि काश्मीरमध्ये सेन्सिटिव्ह एरियामध्ये पुलवामासारखा एवढा मोठा हल्ला झालेला आहे, 300 किलो मित्रांनो, 300 किलो RDX कुठून आलं अजूनपर्यंत आपल्या सरकारला ते कळलेलं नाही आहे. आणि हे लोक 56 इंचचा सीना आणि आग दिखाएंगे, आतंकवाद हटा देंगे, नोटबंदीमुळं आतंकवादाची कमर मोडल्या गेली आहे, आता आतंकवाद अजिबात म्हणजे कुठल्याही प्रकारचा हल्ला होणार नाही, असं वरवर म्हणजे हवेत गोळीबार करणारे हे लोक जे आहेत यांना लाज वाटायला पाहिजे खरं तर, की पुलवामासारखा हल्ला झाला, तिथे सिक्युरिटी लॅप्स होते, एवढे आपले वीर सैनिक तिथे मृत्युमुखी पडले या लोकांच्या चुकांमुळे, या सरकारमध्ये असलेल्या लोकांच्या चुकांमुळे. आणि त्यानंतर काही दिवसानंतरच आता हा जो हमला झाला आहे या ठिकाणी सुद्धा सिक्युरिटीची व्यवस्था नाही. तर मग हा जो भारतीय जनतेचा टॅक्सचा पैसा आहे, हे याचा उपयोग काय फक्त या नेत्या लोकांना विदेशामध्ये फिरण्यासाठी आहे का? भारतीय लोकांना जनसामान्याच्या सिक्युरिटीसाठी, त्यांच्या स्वास्थ्याच्या सुविधांसाठी, शाळा आणि कॉलेजेससाठी याचा उपयोग झाला नाही पाहिजे का? हे लोक फक्त फिरणार, मजा करणार, स्वतःच्या मुलांना विदेशामध्ये शिकवणार आणि आपल्या लोकांना सांगणार की हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम भांडणं करा, बेरोजगारीच्या मुद्द्यावर कधी बोलणार नाहीत, शिक्षणाच्या मुद्द्यावर कधी बोलणार नाहीत, स्वास्थ्याच्या मुद्द्यावर कधी बोलणार नाहीत. आणि आपण या मूर्ख लोकांच्या नादी लागून आपसामध्ये भांडण नाही करायचे मित्रांनो. आपण हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, सरकार कोणाचंही असो, सरकार कोणाचंही असो, सरकारचं काम आहे जनतेचं कल्याण.
जनतेमधल्या लोकांना एज्युकेशनच्या सुविधा देणं, स्वास्थ्याच्या सुविधा देणं, रोजगार, 2 करोड रोजगार प्रतिवर्ष अशा पद्धतीच्या घोषणा करणारे हे आतापर्यंत देशामध्ये लोकांना बेरोजगारीचा किती उच्चांक गाठलेला आहे. लोक परेशान आहेत, स्वास्थ्याच्या सुविधा नाही आहेत. आणि हीच गोष्ट त्या शैलेश कथालिया जे आहेत गुजरातचे, यांच्या पत्नी आणि मुलगा सांगतोय. तो मुलगा म्हणतोय, सरकार गेलेलं आहे, कामातून गेलेलं सरकार आहे आपलं. तिथे एकही प्रकारची सुविधा नव्हती, तिथे मेडिकल सुविधा नव्हती, तिथे सिक्युरिटीचे लॅब्स होते, तिथे कुठल्याही प्रकारची आम्हाला 1.5 तासापर्यंत सुविधा भेटलेली नाही. एक मुलगी तर अक्षरशः रडत सांगत आहे, माझा भाऊ तडपून तडपून 1.5 तासापर्यंत मेला, 1 तास तो उंच, म्हणजे सॉरी, 1 तास तो जिवंत होता तेवढ्या उंचावरती, 1 तासभर जिवंत होता. तिथं जर लवकर आम्हाला सुविधा मिळाली असती, सपोर्ट भेटला असता, तर माझा भाऊ आज जिवंत राहिला असता, अशी ती भगिनी रडत रडत सांगत होती मित्रांनो. तर या गोष्टींचा जबाब आपण सरकारला मागितला पाहिजे. सरकार कोणाचंही असो, जर ते सत्तेत आहे तर त्या सत्तेत असलेल्या सरकारचं काम आहे जनतेला सुविधा पुरवणं, जनतेची रक्षा करणं. म्हणून उगाच हिंदू मुस्लिम करून आणि हे सरकार माझे, ते नेता माझा, हा माझा आवडता नेता. अरे, आवडता नेता आहे म्हणून का लोकांना मारणार का, मरू देणार का तसाच? आवडता नेता त्याने तर लोकांच्या, जनतेच्या कल्याणासाठी प्रत्येक गोष्टीचं त्यांनी नियोजन केलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट त्यांनी अशी सुनियोजित पद्धतीने हँडल केली पाहिजे की जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याला म्हणतात जनतेचा नेता. उगाच हिंदू मुस्लिम करणार, लोकांच्या भावना भडकून देणार, अशा लोकांना आपण डोक्यावर घेतो आणि हीच आपली चूक आहे. मग हे लोक या गोष्टीचा फायदा घेतात, सत्तेमध्ये राहण्यासाठी जातीय तेढ निर्माण करतात. ही सर्वसामान्य गोष्ट, लोकांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. कोणताही नेता कोणाचाही नसतो मित्रांनो, ते फक्त सत्तेचे लोभी असतात, सत्तेची मलाई चाटतात, त्यांचे मुलं विदेशामध्ये शिकतात, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये करप्शन करतात आणि आपलीच सत्ता वारंवार यावी यासाठी ते नियोजनबद्ध पद्धतीनं काम करत असतात आणि भारतीय जनतेला, जनसामान्याला वेड्यात काढत असतात. आपण आपल्या मूलभूत मुद्द्यांवर कायम असं अडिग राहिलं पाहिजे, ते मुद्दे सातत्यानं उचलले पाहिजे आणि या लोकांना आपण अद्दल घडवली पाहिजे. कारण दहशतवादावरती असो किंवा कुठल्याही प्रकारच्या हल्ल्यावरती जो निर्बंध घालायचा असतो, हे सरकारचं काम आहे. त्यांच्याकडे सगळ्या एजन्सीज आहेत. त्या एजन्सीवर आपण लाखो करोडो, कितीतरी करोड रुपये खर्च करतो प्रति महिना. मग त्या एजन्सीज काम काय करतात आणि हे नेते लोक त्यांना कशा पद्धतीने हँडल करतात? त्यांचं काम आहे त्यांना सगळं म्हणजे तसं तशा सुविधा पुरवणं, अशा ह्या सगळ्या गोष्टी होऊ नयेत यासाठी सुनियोजित पद्धतीने त्यांनी कामं करावीत, यासाठी या लोकांनी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर हे लोक ते न करता जातीय तेढ निर्माण करणार, नको त्या मुद्द्यांवर लोकांना भांडायला लावणार, आपसात वादविवाद निर्माण करून देणार आणि जनता याच्यामध्ये परेशान राहते आणि यांची सत्तेची पोळी भाजल्या जाते. मित्रांनो, म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन अशा वेळेला जबाबदार व्यक्तीला जाब विचारला पाहिजे, नाहीतर सातत्याने ह्या गोष्टी होत राहतील. अशा गोष्टींवर जे मोठमोठ्या गोष्टी अगोदर करत होते, आता यांच्या कार्यकाळामध्ये ह्या गोष्टी घडत असताना मूग गिळून गप्प आहेत, प्रचारासाठी दुसऱ्या दुसऱ्या राज्यांमध्ये जात आहेत. जम्मू काश्मीरला त्या लोकांचा जो मृत्यू झाला त्यांना श्रद्धांजली वाहायला जाण्याच्या ऐवजी हे दुसरीकडे प्रचाराला जात आहेत. यांना लाज नाही वाटत अशा टायमाला की कोणती गोष्ट महत्त्वाची आहे? 27 लोक निरपराध व्यक्ती विनाकारण मारल्या गेलेत. या लोकांचा काही अपराध होता का? किती चांगल्या भावना असतील त्यांच्या फिरायला जात असताना, किती मोठे स्वप्न असतील, कसे विचार असतील, किती आनंदी असतील ते लोक. आणि अचानकमध्ये ह्या गोष्टी घडल्या आणि होत्याचं नव्हतं झालं, तर त्या लोकांच्या भावना आपण समजू शकतो का? त्यांच्या परिवारामध्ये किती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. याला जिम्मेदार कोण आहे? याला जिम्मेदार असलेल्या व्यक्तींनी ती जिम्मेदारी न उचलल्यामुळे ह्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्याचा प्रश्न, याचा जाब आपण त्यांना विचारला पाहिजे मित्रांनो. आणि अशा परिस्थितीमध्ये जे अनेकतेमध्ये एकत्याचं उदाहरण प्रस्तुत करतात, जम्मू काश्मीरची सामान्य तिथलचे जे लोक असतील त्यांनी या टुरिस्ट लोकांना केलेली मदत, ह्या गोष्टी एक जे व्यक्ती आहेत काश्मीरचे आदिल हुसेन, सय्यद आदिल हुसेन शाह, किती मोठी व्यक्ती आहे ती, ग्रेट. स्वतःचा जीव दिला त्यांनी टुरिस्टला वाचवण्यासाठी. हे टुरिस्ट आमचे दैवत आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यांना वाचवण्यासाठी ते समोर गेले आतंकवाद्यांच्या, त्याची बंदूक ओढण्याचं, हिसकावून घेण्याचं काम केलं आणि ते करत असताना त्यांना आतंकवाद्यांनी मारलेलं आहे. तर अशी एवढ्या ग्रेट माणसाचं एक आदर्श उदाहरण आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे मित्रांनो. याच्यामध्ये जातीय तेढ निर्माण करून काही कोणाला भेटणार नाही आहे आणि जबाबदार जे जिम्मेदार आहेत त्यांना जाब विचारला पाहिजे आणि भारताचं ऐक्य, एकात्मता ही अबाधित राहिली पाहिजे या, आणि तरच लोकशाही वाचेल, तरच आपलं स्वातंत्र्य टिकून राहील. अन्यथा हे जे मलाई चाटणारे लोक आहेत, लोकांना जातीय तेढ निर्माण करून आपली मलाई तर चाटतील, पण जनसामान्यांचं खूप मोठं नुकसान होईल आणि एक वेळ अशी येईल की आपलं स्वातंत्र्यसुद्धा धोक्यात येईल, लोकशाही धोक्यात येईल मित्रांनो. त्यामुळं कोणत्याही राजकीय व्यक्तीचा अंधभक्त होण्यापेक्षा बुद्धी आपली जागरूक ठेवा. आपले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते कायम लक्षात ठेवायचे, त्याच्यावरतीच प्रश्न विचारले पाहिजे आणि याने सगळ्यांचं कल्याण होणार आहे, कोणा एकाचं नाही, सगळ्या देशाचं कल्याण होईल. आणि ही जेव्हा म्हणजे मानसिकता लोकांमध्ये निर्माण होईल आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं भारतीय नागरिक म्हणून आपल्याला स्वतःवर स्वाभिमान वाटेल. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.